नमस्कार, मी नम्रता वागळे. आपण पाहताय pudhari news आणि वेळ आहे चर्चेचा धुरळा उडवण्याची. आज धर्मवीर दोन हा चित्रपट चित्रपटगृहांमध्ये प्रदर्शित झाला आहे. स्वर्गीय आनंद दिघे यांच्या जीवनावर आधारित कथानक यामध्ये रंगवण्यात आलंय आणि त्यामुळे या चित्रपटाच्या अनुषंगानं राजकारण शिजणार हे अपेक्षित होतंच. त्यात प्रीमियरसाठी उपस्थित असलेल्या देवेंद्र फडणवीसांनी धर्मवीर तीन आपणच लिहिणार अशी मिश्किल टिप्पणी केली आणि विरोधकांनी अगदी तोच धागा धरत शिंदेंची शिवसेना आणि भाजपवर टीकास्त्र डागलंय. चित्रपटाच्या माध्यमातून भाजप आणि एकनाथ शिंदे बाळासाहेबांपेक्षा आनंद दिघे यांना मोठं करू पाहतायत आणि शिवसैनिकांसमोर वेगळी प्रतीकं उभारण्याचा हा प्रयत्न आहे असा आरोप संजय राऊतांनी केलाय. आता यावरनं राजकीय खडाजंगी होत राहील, मात्र या माध्यमातून आगामी निवडणुकांसाठीचा नॅरेटिव्ह सेट करायचा प्रयत्न होतोय का असा एक प्रश्न उपस्थित केला जातोय. आपल्याला आठवत असेल तर दोन हजार नऊच्या निवडणुकीआधी आलेल्या मी शिवाजीराजे भोसले बोलतो या चित्रपटाने फिरवलेलं जनमत आणि त्यानंतर मनसेला विधानसभा आणि पालिका निवडणुकीत मिळालेलं यश हे सगळं आपण बघितलं होतं. अशा प्रकारे चित्र पालटण्याचा प्रयत्न होतोय का? Kashmir Files, Uri, the Kerala Story यासारख्या चित्रपटांचा भाजपला झालेला फायदा हेही आपल्या नजरेसमोर आहे. एवढंच कशाला, तर आंधळं दळतं या लोकनाट्याचा शिवसेनेला त्यावेळी झालेला फायदा हे जुने शिवसैनिक आठवणींना आजही सांगतील. त्यामुळे धर्मवीरच्या निमित्ताने राज्यात वेगळं नॅरेटिव्ह सेट करायचा प्रयत्न होतोय का? ठाकरे गट आरोप करतोय तसंच आनंद दिघेंना बाळासाहेबांपेक्षा मोठं केलं जातंय का? शिवसैनिकांसमोर नवी प्रतीकं उभारण्याचा हा प्रयत्न आहे का? हाच आहे आपला आजचा चर्चेचा विषय.
अरे अठरा पगड जाती जमातींनी एकमेकांना करकचून मारलेल्या मिठीत हिंदुत्व आहे.
आणि याच संदर्भातल्या चर्चेत आपल्यासोबत सहभागी होत आहेत शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाचे अनिश गाढवे, शिवसेना एकनाथ शिंदे गटाचे योगेश केदार आपल्यासोबत आहेत आणि पुढारी न्यूजचे वरिष्ठ कार्यकारी संपादक भोईटे सर आपल्यासोबत आहेत. चर्चेकडे वळण्यापूर्वी आज याच्यावरनं सुरुवातीला कसा कलगीतुरा रंगलेला होता सत्ताधारी विरोधकांमध्ये आपण ऐकूया.
पुढच्या पार्टमध्ये तुमची भूमिका काही असेल अपेक्षित आहे का, उत्सुकता आहे का तुमच्यामध्ये?
आणि असा एखादा चित्रपट तुम्ही पण काढणार आहात का?
या पिक्चरमध्ये त्या सगळ्यात महत्वाची असेल
नाही, याच्या जो धर्मवीर तीन येईल त्याची पटकथा मी लिहीन.
धर्मवीरांची व्याप्ती काय होती आम्हाला माहीत आहे, फडणवीसांना माहीत नाही आणि एकनाथ शिंदेनाही माहीत नाही. आनंद दिघे काय होते आम्हाला माहिती, जिल्हा प्रमुख होते ठाण्याचे. ते त्यांना आता भारतीय जनता पक्षाच्या मदतीनं बाळासाहेब ठाकरेंच्या वर नेण्याचा प्रयत्न करतायत.
कारण बाळासाहेब ठाकरेंचे जे या महाराष्ट्रात पसरलेले लाखो लोक आहेत, समर्थक आहेत कोट्यवधी, ते एकनाथ शिंदेला मानत नाहीत. त्याच्यामुळे मग एक नवीन प्रतीक निर्माण करायचं अशा सिनेमाच्या माध्यमातून. धर्मवीरावरती काल्पनिक कथा रचून पडद्यावर सिनेमे आणण्यापेक्षा धर्मवीरांसारखी जर तुम्ही शिवसेनेच्या प्रती निष्ठा बाळगली असती तर तुम्हाला असे सिनेमे काढून स्वतःचा डंका पिटवण्याची वेळ आली नसती. दिघ्यांना आम्ही जास्त ओळखायचो, आनंद दिघे जे होते आमचे त्यांना आम्ही जास्त ओळखायचो. हे आम्हाला माहीत आहेत काय ते. हे काय धर्म अ धर्मवीरांचा एका सिनेमात त्यांचा मृत्यू दाखवलेला आहे. मग आता धर्मवीर दोन काढतायत, धर्मवीर तीन काढतायत, धर्मवीर चार काढतायत, ते का अमर अकबर अँथनी सिनेमा काढतायत का? की गोलमाल वन, गोलमाल टू, गोलमाल खरं म्हणजे गोलमाल वन, गोलमाल टू, गोलमाल तीन असा सिनेमा ह्यांच्यावर काढला पाहिजे. मी स्वतः आम्ही काढतोय ना.
सुरुवातीला मी जाईन योगेश केदार यांच्याकडे. योगेश केदारजी, मला वाटतं मला माहिती आहे प्रीमियरला तुम्ही उपस्थित होतात आणि हा चित्रपट तुम्ही बघितलेला आहे. जसा आरोप तुमच्यावरती होतोय, तुम्ही प्रतीकं मोठी करण्याचा प्रयत्न करताय, नवी प्रतीकं, आनंद दिघेंना तुम्ही बाळासाहेबांपेक्षा मोठं करण्याचा प्रयत्न करताय असा आरोप होतोय तुमच्यावर.
हे बघा, संजय राऊत साहेब म्हणजे आधुनिक महाराष्ट्राच्या इतिहासातील मंथरा दासी आहे. त्यांना नेहमीच चांगलं बघण्यापेक्षा वाईट बघण्याची जास्त त्यांची प्रवृत्ती आहे. आताही त्यांनी तुलना म्हणजे बाळासाहेब का त्या चित्रपटात बाळासाहेबांच्या श्रेष्ठ, बाळासाहेबांच्या पुढचं प्रतीक असं काही विषय नाही आहे. पण संजय राऊतांनी ते काड्या करायचा धंदा जो त्यांचा आहे जुना, तो त्यांनी केलेला आहे. आज बाळासाहेब उद्धव बाळासाहेब ठाकरेंचे चिरंजीव उद्धव ठाकरेंची जी काही हालत झालेली आहे ते संजय राऊतांसारख्या अशा काडीबाज लोकांच्या, अहो एकनाथ शिंदे साहेबांनी आपल्या गुरुच्या दायित्व सिद्ध करण्याचा जो काही प्रयत्न केलेला
योगेश केदारजी, मला एक कळलं नाही, तुमचा आवाज काहीसा तांत्रिक अडचणींमुळे तुटतोय, मात्र तुमचं एक वाक्य की उद्धव ठाकरेंची जी काय हालत झाली आहे असं तुम्ही जे शब्दप्रयोग करताय, कुठे हालत झाली आहे? म्हणजे लोकसभेला तर तुमच्या त्यांच्या जागा जवळपास बरोबर होत्या, लोक आहेत त्यांच्याबरोबर, खासदार त्यांचेही निवडून येत आहेत.
हे बघा, स्ट्राईक रेट बघा आणि मतदान बघा. शिवसेनेचं जे ओरिजिनल मतदान आहे, जे ओरिजिनल हिंदुत्ववादी मतदान आहे ते एकनाथ शिंदे साहेबांच्या सोबत राहिलं.
हम्म
आणि उद्धव ठाकरेंना मतदान कोणाचं मिळालेलं आहे? ज्यांच्या विरोधात शिवसेनेच्या लोकांचे मुर्दे पडले, ज्यांच्या विरोधात लढत असताना शिवसेनेचे कार्यकर्ते वर्षानुवर्ष जेलमध्ये सडत राहिले, त्या लोकांचं मतदान घेऊन जर काही उद्धव ठाकरे म्हणत असतील की मला मी आहे बरोबरीनं, तर ते त्यांचा त्यांना लकलाभ आहे.
बर
संजय राऊत असल्यानंतर त्यांना
ठीक आहे, परत तुमच्या आवाजाचा काही प्रॉब्लेम झाला, मी अनिश गाढवे यांच्याकडे जाईन. अनिशजी, तुमच्यावर आरोप असा होतोय की असं काहीही करायचा प्रयत्न आहे चित्रपटात नाहीये, मात्र उगाच काड्या सारून राजकारण करायचं हे संजय राऊतांचं नेहमीच काम आहे, असा आरोप होतोय.
सर्वप्रथम <clears throat> सर्वप्रथम या शिंदे गटाच्या प्रवक्त्यांच्या प्रश्नाला मी उत्तर देतो. इलेक्शन कमिशनने यांना आकडे दिलेत का की हिंदूंनी कोणाला मतदान केलं आणि मुस्लिमांनी कोणाला मतदान केलं आणि जैन आणि शिखांनी कोणाला मतदान दिलं? यांच्याकडे इलेक्शन कमिशन घरी आलं होतं का आकडे द्यायला की या, या समुदायाचं मतदान ह्यांना झालं? त्यामुळे स्वतःचे ते अकलेचे तारे तोडू नका. कुणी कुणाला मतदान दिलं हा विषय नाही. आज आपण धर्मवीर या विषयावर बोलण्यासाठी इथे, इथे आलेलो आहोत. राहिला प्रश्न हिंदूंचाच ना, तर आज त्या अरुणाचल प्रदेशातील नागालँडमध्ये हिंदुत्ववादी एका, अ, एका व्यक्तीलाच आतमध्ये एअरपोर्ट मधून आतमध्ये येण्यास मज्जाव आहे. भारतीय जनता पक्षाचं राज्य आहे तिथे. त्यामुळे ह्या हिंदुत्ववादाच्या गोष्टी तुम्ही करू नका. विष-, विषय राहिला धर्मवीरांचा. आपण धर्मवीर ज्यावेळेस हा विषय घेतो त्यावेळेस विचारांचा विषय झाला पाहिजे. आज धर्मवीरांच्या आनंद आश्रमामध्ये त्या दिवशी तुम्ही बघितलात कशा प्रकारे नोटा उधळल्या गेल्या, अगदी उडवल्या गेल्या. जशा बारमध्ये नोटा उडवतात ना, एखाद्या बारमध्ये, एखाद्या, अ, वेगळ्या कार्यक्रमांमध्ये तशा नोटा उडवल्या गेल्या. धर्मवीर दिघे साहेबांच्या आनंद आश्रमावरचं नाव काढून एकनाथ शिंदे हे नाव टाकण्यात आलेलं आहे. आणि जर तुम्हाला दिसत नसेल तर सगळ्यांनी जाऊन पहा, हे जे कोणी आहेत ना प्रवक्ते ह्यांचे, ह्यांनी जाऊन पहावं काय नाव टाकलेलं आहे तिथे. धर्मवीर दिघे साहेबांच्या आनंद आश्रमामध्ये चोवीस तास ते उघडं असायचं, त्याला कधी कुलूप लागायचं नाही, जे आम्ही पाहिलेलं आहे. आता ते आनंद आश्रम संध्याकाळी सात वाजता आठ वाजता बंद झालेलं असतं.
हम्म
लोकांच्या प्रश्नासाठी जिथे टेंभी नाका चालायचा, आज ते आनंद आश्रमामध्ये लोक येतात का? त्याला कॉर्पोरेट स्वरूप प्राप्त झालं. हे दिला मी तुम्हाला एक बॅकग्राऊंड दिला याचा. राहिला प्रश्न विचारांचा. आता तुम्हीच नम्रताजी आपणच मला सांगितलात की, अ, ह्यांनी, अ, एक देवेंद्र फडणवीसांनी काहीतरी एक वक्तव्य केलंय की तीन साठी, अ, मी असेल त्याच्यामध्ये किंवा माझी स्टोरी असेल त्याच्यामध्ये. म्हणजे तुम्ही विचार करा, पार्ट वन मध्ये धर्मवीरांचा मृत्यू दाखवलाय त्याच्यामध्ये. पार्ट टू का काढला? पार्ट वन लोकसभेच्या आधी, पार्ट टू विधानसभेच्या आधी, पार्ट थ्री जेव्हा जेव्हा हे अडचणीत येणार, भारतीय जनता पक्ष आणि त्यांचे बोलघेवडे बगलबच्चे पक्ष जेव्हा जेव्हा अडचणीत येणार तेव्हा तेव्हा धर्मवीरांचे किती पार्ट निघणार, हा माझा पहिला सवाल आहे. धर्मवीर दिघे साहेबांची शिकवण वेगळी होती. ज्या भारतीय जनता पक्षाला त्यांनी कधीही ठाण्यामध्ये वाढू दिलं नाही, त्या भारतीय जनता पक्षाचा चिखल त्यांनी चि-, त्या कमळाला त्यांनी चिखलातच ठेवलं. तो भारतीय जनता पक्ष धर्मवीरांबद्दल आम्हाला जर सांगून जायला लागला तर आम्ही कुणाचं ऐकायचं आता? हे भारतीय जनता पक्ष सांगणार आम्हाला धर्मवीर काय होते? आम्हाला माहिती, आम्ही शिवसेना आहोत, आम्हाला माहिती आम्हाला धर्मवीर साहेब काय होते ते. धर्मवीर दिघे साहेबांच्या चित्रपटामध्ये जे प्रसंग दाखवले ते अत्यंत काल्पनिक प्रसंग आहेत. धर्मवीर आणि त्यांची, त्यांचे जे प्रसंग आहेत, जसं तुम्ही पाहाल रेल्वे पटरीच्या बाजूने ते राख्या वगैरे बांधून ज्या प्रकारे चालताना वगैरे, आता मी हा दुसरा पार्ट तर मी पाहिला नाही, मी पहिल्याच पार्टचं वर्णन तुम्हा सर्वांसमोर करतोय. असं कुठेही वास्तवाशी याचा काहीही संबंध नाही. धर्मवीर दिघे साहेबांचं काम हे लोकांसाठी असायचं. कायम टेंभी नाक्यामध्ये बसून लोकांचे प्रश्न सोडवले जायचे. पहिलं न्यायालय होतं रे ठाण्यात, न्यायालयात लोक नंतर जायचे, पोलीस स्टेशनमध्ये नंतर, पण त्या न्यायालयात प्रश्न सॉल्व्ह व्हायचे.
बर
आज ठाण्यामध्ये त्या आनंदाश्रमात सर्वसामान्य फिरकतात का?
हा एक माझा पहिला प्रश्न, याची उत्तरं द्यावी त्यांनी. आणि किती पार्ट येणार हे?
पण म्हणजे तुम्ही तुम्ही म्हणताय की त्यांच्या नावाचा फक्त वापर केला जातोय, मग संजय राऊत म्हणतायत वेगळी मानकं, बाळासाहेबांपेक्षा त्यांना मोठं दाखवायचा प्रयत्न केला जातोय, तुम्ही सहमत नाही त्याच्याशी?
बघा, संजय राऊत एका वेगळ्या कॉन्सेप्टमध्ये बोला-, बोललेले आहेत. शिवसेनेचे मुख्य प्रवक्ते संजय राऊत वेगळ्या कॉन्सेप्ट, तो कॉन्सेप्ट मी तुम्हाला सांगतो. आज तुम्ही बघा ना, लोकसभेच्या अगोदर एक चित्रपट येणार, विधानसभेच्या अगोदर एक चित्रपट येणार, मग भारतीय जनता पक्षाचे देवेंद्र फडणवीस एक काहीतरी सांगणार.
बर,
जाणून बुजून जाणून बुजून बाळासाहेबांच्या बाळासाहेबांना एक प्रतिकात्मक एक व्यक्तिमत्व तयार करायचं असा त्यांचा तो प्रयत्न आहे, असं त्यांचं म्हणणं आहे.
ठीक आहे.
धर्म हा.
बर बर भोईटे सर, तुम्ही पण हा चित्रपट बघितलेला आहे, म्हणजे मी चित्रपट बघितला नाही पण मला टीजरमधला एक डायलॉग आठवतोय की हिंदुत्व आणि तू याच्यामध्ये जर मी जरी आलो तरी मला तोडून बाजूला कर, असा आनंद दिघेंचं जे कॅरेक्टर ज्यांनी साकारलेलं आहे त्यांच्या तोंडचा हा डायलॉग मला आठवतोय. एक प्रकारे नॅरेटिव्ह सेट होतोय किंवा एक प्रकारे शिवसेना जी फुटली त्याचं कुठेतरी एक वकिली करण्याचा प्रयत्न होतोय यामधनं.
नम्रता, स्पष्ट शब्दात सांगायचं तर धर्मवीर भाग दोन हा चित्रपट एक चांगला चित्रपट आहे, प्रभावी चित्रपट आहे. विशेषतः थोडासा काहींना तो बटबटीत वाटू शकतो, कारण ज्या पद्धतीने हाताळला गेला त्यामुळे, परंतु नरेटिव्ह सेट करण्यात या चित्रपटातल्या एक एक प्रसंग विचारपूर्वक तिथं त्यात समाविष्ट करण्यात आलेला, यात काही शंका घेण्याचं कारणच नाही आहे. होय, नरेटिव्ह सेट करण्याचा हा प्रयत्न राजकीय चित्रपट, त्यातही राजकीय नेते स्वतः रस घेऊन जेव्हा अशा प्रकारचे चित्रपट चित्रपटांची निर्मितीत सहभागी असतात, प्रत्यक्ष अप्रत्यक्ष, तेव्हा तो अजेंडा असतोच.
हम्म
त्यातही आता तुम्ही जो डायलॉग बोललात ना, तो डायलॉग म्हणजे सध्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी नगरविकास मंत्री असताना ठाकरेंच्या विरोधात जे बंड केलेलं, त्या बंडाला नैतिक अधिष्ठान प्राप्त करून देणारा संवाद हा तो आहे. समुद्र किनाऱ्या शेजारचाच.
बर
जर तुम्ही पहिला भाग बघितला असेल, पाहिला असेल नम्रता, तर तुम्हाला आठवत असेल जेव्हा एकनाथ शिंदे आपल्या जवळ आपल्या मुलांना गमावल्यानंतर त्या बोट उड जी बुडाली त्यानंतरच्या, तेव्हा एकनाथ शिंदेना घेऊन आनंद दिघे समुद्रकिनारी जातात, तिथे एका जेट्टीवर उभे राहून ते त्यांना जो संदेश देतात की तुझं जीवन हे लोकांसाठी आहे, तसाच त्याच ठिकाणी तो भाग चित्रित केलेला आहे तो भाग, आणि तिथं त्यांना आनंद दिघे खडसावतात आणि एकनाथ शिंदे सुद्धा त्यांना सांगतात की तुमच्यामुळे आम्हाला असं करावं लागतंय.
हम्म हो.
म्हणजे एक प्रकारे ठाकरेंशी निष्ठावान राहणं, काहीही झालं तरी चालेल, पण ठाकरे आणि शिवसेना हेच श्वास आणि हेच ध्यास, हे जे आनंद दिघेंचं वैशिष्ट्य मानलं गेलं शेवटच्या श्वासापर्यंतचं, त्यातून ते एकनाथ शिंदे त्यांना तसं अगदी तिडकीनं बोलतात आणि मग आनंद दिघे त्यांना म्हणतात की मी जरी आडवा आलो हिंदुत्व आणि तू यामध्ये, तर तुला हिंदुत्व आणि फक्त हिंदुत्वच निवडायचं आहे.
हम्म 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 हम्म
हे कुठंतरी त्या बंडाला नैतिक अधिष्ठान. आणि दुसरं काय सांगितलेलं असतं की तू शिवसेनाही नाही सोडायची आणि हिंदुत्वही.
मग ते शिवसेना सोडतात का? ते शिवसेना घेऊनच पुढे गेले, असाच योगेश केदार सारख्या त्यांच्या प्रवक्त्यांचा युक्तिवाद असतोच. नम्रता,
बरं सर, आणखीन आणखीन एक डायलॉग संजय राऊतांनी आज जी यावरती प्रतिक्रिया दिली आहे ती खूप बोलकी आहे. संजय राऊत असं म्हणतात, कोण होते आनंद दिघे, आम्हाला माहिती आहे कोण होते, आमचे जिल्हा प्रमुख होते ते. मग हे कुठेतरी उल्लेख करायचा आणि कुठेतरी आनंद दिघे कोण होते आणि तुम्ही त्यांना लार्जर दॅन लाईफ कसं करताय हे दाखवायचा एक प्रयत्न ठाकरेंकडनं पण होतोय.
स्पष्टपणे दिसतंय. म्हणजे थोडंसं संजय राऊतांची प्रतिक्रिया, ते शिवसेनेचे नेते आहेत, मुरब्बी, फक्त ते अनुभवी संपादकच नाहीत, मुरब्बी राजकीय नेते सुद्धा आहेत, त्यामुळे ते त्यांच्या विचारातून आलेलं आहे. मात्र हे जरी वास्तव असलं की आनंद दिघे, धर्मवीर आनंद दिघे हे वास्तवच होतं की ठाण्याचे जिल्हा प्रमुख होते, एकसंध ठाणे जिल्हा होता, पालघर आणि ठाणे सध्याचा मिळून एक जिल्हा होता, त्याचे जिल्हा प्रमुख होते.
हो. हम्म
मात्र त्यांची जी क्रेज होती ती त्या जिल्ह्याच्या पलीकडे जिल्हा प्रमुख पदाच्या मर्यादेत राहणारी नव्हती, हे कुणालाही अमान्य करता येणार नाही.
हम्म हम्म
बाळासाहेबांनी आदेश दिला, म्हणजे एकोणीसशे एक्क्याण्णव साली जेव्हा भुजबळांचं बंड झालं तेव्हा Nagpur ला जे शिवसैनिक धावले त्यात अंधेरीतील मुंबईतील रमेश मोरेंसारखे त्यांचे कार्यकर्ते जसे होते, कडवट नेते जसे होते, तसे धर्मवीर आनंद दिघे सुद्धा होते. हे आठ आठवतच अशा क्षणी. त्यामुळे असं वाटतं की काही वेळा जरी ते जिल्हा प्रमुख होते तरी सुद्धा त्यांची क्रेज राज्यव्यापी हे कुणीही नाकारू नये. अर्थात नरेटिव्ह सेट करण्याचा जो मुद्दा आहे त्यात एक फक्त सांगतो की धर्मवीर आनंद दिघे यांच्या जीवनातले सर्वात एक वेगळा प्रसंग तो म्हणजे त्यांनी पूर्वतयारी परीक्षा ज्या सुरू केल्या कनी गरीब वर्गातील विद्यार्थ्यांसाठी, गरजू विद्यार्थ्यांसाठी, त्याचा ज्या पद्धतीनं तिथं वापर करण्यात आला, कदाचित चित्रपटाच्या गतीला ते मारक वाटत असेल, अडथळा वाटत असेल, मात्र एक वेगळे आनंद दिघे किंवा आनंद दिघे म्हणजे खोपकर करणारे आनंद दिघे नाहीत, आनंद आनंद दिघे म्हणजे गद्दारांना गाडणारे आनंद दिघे नाहीत, तर समाजासाठी सकारात्मक करणारे सुद्धा भावनाशील एक वेगळं माणूस म्हणून असणारे आनंद दिघे सुद्धा या चित्रपटात दिसतात.
हम्म योगेश केदारांकडे येते. योगेशजी, असेल हा चित्रपट तुमच्या निवडणुकीसाठी फायदेशीर असेल आणि असला तर होय म्हणायला हरकत काय आहे? हिंदुत्वाचं नॅरेटिव्ह याच्यामध्ये सुद्धा आहे जे तुमच्या पक्षाचं आहे, समविचारी समांतर जातच आहे की तुमची विचारसरणी आणि हा चित्रपट, होय म्हणायला काय हरकत जाते?
हे बघा, ह्या चित्रपटाच्या पाठीमागं जो काही उद्देश आहे माननीय एकनाथ शिंदे साहेबांचा, तो आपल्या गुरुच्या प्रती आपलं ऋण व्यक्त करण्याचा प्रकार आहे. आणि हे बघा, आज आज जे काही शिंदे साहेबांचं जे काम महाराष्ट्र बघतोय त्या कामाच्या पाठीमागची नेमकी प्रेरणा काय आहे, शिंदे साहेब कुठल्या मुशीत घडले, कुठल्या ह्याच्यात घडले, ह्या चित्रपटातून दिसायला लागलंय. आणि असं ते दिसत असल्यामुळेच संजय राऊतांसारख्या काही लोकांना त्यामधल्या उणीवा शोधायच्या आहेत, उद्धव ठाकरेंच्या कानामध्ये जाऊन त्यांना काड्या करायच्या आणि किती केलं तर काही फरक पडत नाही.
योगेश केदारजी, फक्त काम दाखवायचंय की शिवसेनेमध्ये जी फूट पडली, जे बंड झालं त्याला नैतिक अधिष्ठान सुद्धा द्यायचंय?
हे बघा, ज्या घटना घडामोडी झालेल्या आहेत त्या सगळ्या दाखवावं लागणार आहेत. फॅक्ट, ह्या फॅक्ट आहेत ना, ह्या फॅक्ट कोण नाकारणार आहे का? आताच ते प्रवक्ते म्हणाले उबाठाचे की आता सात वाजता बंद होते. अरे तुमचं मातोश्री कायम स्वरूपी कार्यकर्त्यांना बंद आहे, त्याचं कधी बोलताय? माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या वर्षानिवासस्थानी तुम्ही आता जावा, तिथं ठाण्याच्या घरी जा, रात्री दोनला तीनला सुद्धा लोकांना एंट्री आहे. म्हणजे दिघे साहेबांचे विचार घेऊन जरा शिंदे साहेब काम करत असतील तर ह्या लोकांना पोटात दुखायचं काय कारण आहे? आणि संजय राऊतांनी त्याची बाळासाहेबांसोबत तुलना करून महारा महाराष्ट्रातल्या मोठ्या नेत्यांमध्ये जे काही महापुरुषांच्या सारखं आपण ज्यांना बघतो त्या आनंद दिघे साहेब आणि बाळासाहेब ठाकरेंमध्ये सुद्धा कमी जास्तपणा दाखवायचा संजय राऊत प्रयत्न करायला लागलेत. आनंद दिघे म्हणजे कोण? आमचे जिल्हा प्रमुख, अशा पद्धतीने ते बोलायला लागलेले आहेत. अहो त्यांना संजय राऊतांना हे माहितीच नव्हतं, नाही आता सध्या सुद्धा मी परवा काही दिवसापूर्वी बघितलो, जालन्यामधल्या एका जिल्हा प्रमुखानं दिलेल्या शिफारसीला त्याच्या संदर्भानं काम शिं आनंद दिघे साहेब करायचे. आता Jalna मराठवाड्यात ते जिल्हा प्रमुख ठाण्याचे, पण तो जालन्याचा जिल्हा प्रमुख कुणाला पत्र लिहायचा? आनंद दिघे साहेबांना पत्र लिहायचा. म्हणजे त्या काळापासून महाराष्ट्रातल्या शिवसैनिकांना छोटं मोठं त्यांच्या पद्धतीनं सांभाळायचं काम दिघे साहेब करायचे. आज शिंदे साहेब ह्या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात एक उच्च लेवलला त्यांची प्रतिमा तयार झालेली आहे, त्यामध्ये आनंद दिघे साहेबांचे संस्कार आहेत आणि ते दाखवायचं काम शिंदे साहेबांच्या माध्यमातून, ह्या चित्रपटाच्या माध्यमातून होते. शिंदे साहेबांचा काय त्याशी फार संबंध नाही. आणि ह्या अनुषंगाने जर काय इलेक्शनमध्ये फायदा तोटा ह्या चित्रपटावर नाही, इलेक्शनमध्ये आम्ही सामोरं चाललोय ते मान्य एकनाथ शिंदे साहेबांनी केलेल्या कामाच्या जोरावर आम्ही चाललेलो आहे.
बर
आम्हाला काय असं हे दाखवून करायचं नाही आहे.
हम्म
शिंदे साहेबांनी जे काही बदलापूर मधल्या घटनेचा बदला घेऊन जे शिंदे साहेबांनी दाखवलाय, आज महाराष्ट्रातल्या माता भगिनींच्या संदर्भानं पॉझिटिव्हिटी तयार झालेली आहे.
आपण आपण त्या विषयाकडे जाऊया नको, बदलापूरचा बदला थोडासा वेगळा राहू दे, आजचा विषय आपला वेगळा आहे.
माता
अनिश गाढवे, या आरोपांबद्दल म्हणजे
माता भगिनींच्यासाठी जे काही शिंदे साहेबांनी केलेलं आहे, लाडकी बहीण
सुनील हे केदारेजी,
आम्ही त्यांचं असं म्हणणं आहे की आम्ही कुठेही दिघेंना खूप
योजनेच्या माध्यमातून, त्याच्यात
शिंदे गटाचे प्रवक्ते, शिंदे गटात शिंदे गटाचे
मोठं बाळासाहेबांपेक्षा करतोय असं नाही, त्यांना एका तागडीत मोजायचं काम तुम्हीच करताय.
शिंदे गटाचे प्रवक्ते केदारेजी, तुम्हाला मातोश्रीवर बंदी असेल, आमच्यासारख्या सर्वसामान्यांना बंदी नाहीये, कुणाही सर्वसामान्यांना मातोश्रीवर बंदी नाही, सेना भवनही कायम उघड असतात. लक्षात घ्या, तो विषय नाहीये. तुम्हाला नम्रताजी मी एका गोष्टीकडे लक्ष वेधू इच्छितो. ज्यावेळेस धर्मवीर पार्ट एक आला त्यावेळेस त्याचं टायटल काय होतं माहितीये? गद्दारांना क्षमा नाही. आणि पार्ट टू आला त्याच्यात ते गद्दार काढून घेतलं, त्याच्यातलं गद्दारांना क्षमा नाही हे काढलं आणि त्यात त्यांनी घातलं की तुझ्या आणि माझ्या हिंदुत्वाच्या मध्ये जर मी जरी आलो तरी मला बाजूला कर. हे समजलं तुम्हाला? पहिल्या पार्टमध्ये गद्दारांना क्षमा नाही हे आपल्या विरोधात कुठेतरी जातंय म्हणून तो भाग बाजूला काढला. अशाच प्रकारे एक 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 प्रसंग ह्यांनी पद्धतशीरपणे बाजूला काढले. जसे राजन विचारेंचा प्रसंग, सभागृह नेतेपदाचा राजीनामा देतानाचा, म्हणाले काय तर हे सगळं आम्ही खोटं दाखवलं होतं. म्हणजे तुम्ही लोकांना खोटं सांगितलं, हे तुम्ही स्वतः मान्य करताय का की आम्ही पहिल्या भागात काही खोटं दाखवलेलं आहे? आता विचार करा, मला एक साधा, मला तुमचाच तुमच्याच वाक्यातलं मी एक यांना प्रश्न विचारतो की तुझ्या माझ्या हिंदुत्वामध्ये जर मी जरी आडवं आलो, म्हणजे तुम्हाला असं दाखवायचंय का की दिघे साहेब हिंदुत्वाच्या मध्ये येणार होते का कुठेतरी? म्हणजे हिंदुत्वाच्या मध्ये मी येऊ शकतो असं सांगून तुम्ही दिघे साहेबांपेक्षा स्वतःला मोठं करताय का? मग म्हणजे दिघे साहेबांपेक्षा एकनाथ शिंदे मोठे आहेत का? मग असे आरोप जर तुमच्यावर केले तर वेगळं वाटायला नको. लक्षात घ्या, धर्मवीर दिघे साहेब हे एक वेगळं रसायन आहे, हे संपूर्ण प्रकरण हे एक वेगळं आहे आणि एकनाथ शिंदे हे टोटल वेगळं आहे.
हम्म बर ठीक आहे, बर हम्म
यांच्या यांच्यामध्ये कुठे ताळमेळ होत नाही, लक्षात घ्या. दुसरी गोष्ट दुसरी गोष्ट ठाण्यामध्ये ज्यावेळेस वसंत डावखरे निवडून आले, कसे आले त्यात सगळा प्रसंग आपल्याला माहिती आहे.
हम्म
अगदी दोन तीन नगरसेवकांची फूट घडली तर त्यांनी अख्ख्यांचा राजीनामा घेतला, म्हणजे गद्दारी त्यांना सहन होत नव्हती.
अगदी
आणि आता जे काही चाललंय ही गद्दारी आहे.
ठीक आहे. भोईटे सर, भोईटे सर एक एक गोष्ट आहे, एक गोष्ट आपल्याला नाकारून चालणार नाही की आनंद दिघे असेपर्यंत ते शिवसेनेमधलं दुसरं पॉवर हाऊस होतं.
अहो, उद्धव ठाकरेंनी हिंदुत्वाशी गद्दारी केली, असंघाशी संघ केला, काँग्रेस सोबत काँग्रेस सोबत युती करून हिंदुत्वाशी गद्दारी उद्धव ठाकरेंनी केलेली नाही का?
एक पॉवर हाऊस मातोश्री होतं आणि दुसरं पॉवर हाऊस ठाण्यामध्ये तयार होत होतं, हे आपल्याला नाकारून चालणार नाही. आता तेच कुठेतरी रिवाईव्ह करायचा प्रयत्न होतोय अशा माध्यमातनं.
नम्रता, मला असं वाटतं मुंबई आणि ठाणे या दोन्ही ठिकाणी शिवसेना जसं मुंबईनंतर सर्वात जास्त मजबूतीनं कुठं उभी राहिली तर ते ठाण्यात. नगराध्यक्ष पहिला निवडून दिला ठाण्यानं शिवसेनेचा. मात्र दोन्ही ठिकाणी म्हणजे एके ठिकाणी मातोश्री आणि दुसरीकडे ठाण्यात एक संघर्ष दिसून आलाच, हे नाकारता येत नाही. धर्मवीर आनंद दिघे यांच्या झंझावाताला आवर घालण्यासाठी ठाकरेंनी प्रयत्न केलेत का, त्याबद्दल अनेकदा त्यावेळी सुद्धा वाद झालेत, वादग्रस्त असे वक्तव्य पुढे आलेत, बोलणं झालं. परंतु आताच्या बाबतीत बोलायचं झालं तर नरेटिव्ह कसं सेट होतं, कशा पद्धतीनं खूपच चतुराईनं केलं जाऊ शकतं या चित्रपटात दिसतं.
हम्म
म्हणजे जेवढे बंडातले म्होरके आहेत ना, जे आता सुद्धा आपण शिंदे शिंदेच्या शिवसेनेचं नाव आलं की ज्यांची नावं घेतो, भरत गोगावले असतील, आता एस टी मिळून पावन झालेले, संजय शिरसाट असतील, अब्दुल सत्तार असतील, तानाजी सावंत असतील, तुम्ही एक एक नावं घ्या, ही सर्व पात्र, दादा भुसे असतील, हे सर्व तिकडे दिसतात.
हम्म हो हम्म हो
आणि त्यांच्या तोंडी जी भाषा दाखवली आहे बंडापूर्व काळातली, ती कशा पद्धतीनं एकनाथ शिंदे यांना आपल्या माणसांच्या दबावामुळे शेवटी टोकाचा निर्णय घ्यावा लागला हे दाखवणारी.
हम्म खरंय. हम्म बर
आणखी एकच मुद्दा की विधान परिषद निवडणुकीच्या वेळी मत कसं द्यायचं हे दाखवण्यासाठी, आता मला त्याबद्दल ऑथेंटिक माहिती नाही आहे, मात्र त्या चित्रपटात दाखवलंय की एक पी आर एजन्सी हायर केली जाते इव्हेंट अरेंज करणारी, आणि ती एजन्सी त्यातली एक कॉर्पोरेट वुमन ही या यांना जसं who is Eknath Shinde विचारते, दादा भुसेंचा ते उल्लेख डॅडा भुसे कोण, who is डॅडा भुसे असा करते, त्यातून कसं माणसं दुखावली गेली.
हम्म हम्म हो हो हम्म हम्म हो
आणि आमचं हो.
नाही, अगदी हे हे सगळे प्रसंग मला वाटतं चित्रपट बघितल्यानंतरच रिलेट करता येतील. म्हणूनच आपण जो प्रश्न विचारलाय की चित्रपट की नॅरेटिव्ह पट, मला वाटतं चित्रपट बघितल्यानंतर प्रत्येकाला या प्रश्नाचं आपलं आपलं उत्तर नक्की सापडेल. आपल्याला योगेश केदार, अनिश गाडवे, भोईटे सर सगळ्यांनी वेळ दिला, सगळ्यांचे आभार. आजचा धुरळा इथेच संपलाय. उद्या पुन्हा भेटूया नवीन विषयासह. पाहत रहा pudhari news.